नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
Three.
Rahul Gandhi आणि praniti shinde lagn करणार, राहुल गांधी होणार महाराष्ट्राचे जावई. त्यामुळे या बातमीकडे सर्व राजकीय नेत्यांसह जनतेचे लक्ष लागले असून राहुल गांधी आणि praniti shinde lagn करणार या संदर्भात पत्रकारांनी praniti Shinde यांना प्रश्न विचारला असता त्या म्हणाल्या की जेव्हा कन्फर्म होईल तेव्हा पहिली गोड बातमी मी तुम्हाला देईन, असे praniti Shinde यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. praniti Shinde या सध्या खासदार असून शपथ घेताना praniti Shinde यांनी राहुल गांधी यांना हात मिळवला आणि त्यानंतर खासदारकीची शपथ घेतली. राहुल गांधी आणि praniti Shinde यांचा विवाह झाल्यास महाराष्ट्रासाठी एक आनंदाची घटना असू शकते आणि भविष्यात दिल्लीत काँग्रेसची सत्ता आली तर praniti Shinde यांना केंद्रात मंत्रिपद देखील मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. राहुल गांधी आणि praniti Shinde यांचा विवाह होतो की नाही ते आता सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे आणि हा चर्चेचा विषय बनला आहे. महाराष्ट्राची लेक केव्हा दिल्लीची सून होते याची उत्सुकता आता सर्वांनाच लागली आहे. नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.